शेवग्याच्या शेंगांची तुम्ही भाजी तयार करता किंवा आमटीमध्ये घालता किंवा सूप तयार करता. या व्यतिरिक्त आपण आज नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा घेताना त्या जाड घ्यायच्या, मात्र त्या खूप जून नसाव्यात, तर ज्यामध्ये चांगला गर असेल अशा शेंगा आपल्याला इथे निवडायच्या आहेत. आणि शेंगा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याची वरची साल जी असते ती थोडीशी कडू असते, त्यामुळे साली ज्या आहेत त्या काढून टाकायच्या, म्हणजे मग आपण बनवलेला पदार्थ जो आहे त्याच्यामध्ये कडूपणा येणार नाही. तर मी या पद्धतीने अशा ह्या शेंगा ज्या आहेत त्या साफ करून घेते आहे. ह्याची सालं सर्व काढून टाकायची आहेत आपल्याला आणि ह्यामध्ये थोडीशी चीर मारायची आहे, जेणेकरून ह्या शेंगा ज्या आहेत त्या लवकर शिजतील. तर मी अशाच पद्धतीने सर्व शेंगा आता मी कट करून घेते आहे. शेवग्याच्या शेंगा ह्या इम्युनिटी बूस्टर आहेत, भरपूर जीवनसत्व ह्यामध्ये आहेत, त्यामुळे आपल्या त्यामुळे ह्याचं सेवन आपल्याला करणं गरजेचं आहे. शिवाय शेवगा हा बहुगुणी आहे, कारण त्याचं जे पानं असतात त्याची आपण भाजी तयार करतो किंवा बरेच पदार्थ त्याचे तयार करतात. त्याच्या फुलांची देखील आपण वडी तयार करतो, भाजी तयार करतो. शेवग्याच्या शेंगा तर आपण खातोच, शिवाय ह्याच्या सालीचा देखील उपयोग होतो. तर असा शेवगा जो आहे तो बहुगुणी आहे. शेंगा मी सर्व व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत. आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर एका पॅनमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर शेवग्याच्या शेंगा आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे उकडण्याएवढंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. तर इथे आता ह्या पाण्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत आणि आपण त्या मस्त अशा शिजवून घेऊया. एकदम सॉफ्ट आपल्याला ही शेवग्याची शेंग तयार करून घ्यायची आहे. तर आता झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटात ह्या शेवग्याच्या शेंगा आपल्या शिजतील. तर इथे मला दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया की ही शेवग्याची शेंग शिजली आहे किंवा नाही. तर इथे बघा, हे मस्त अशी नरम झालेली आहे. इथपर्यंत आपल्याला शेवग्याच्या शेंगा मस्त अशा शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी पण आपण जे ठेवलं होतं त्यातलं अर्धं पाणी इथे राहिलेलं आहे आणि अर्धं पाणी आटलेलं आहे. जर हे पाणी जास्त राहिलं तर ह्याचं तुम्ही सूप तयार करून घेऊ शकता. तर पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, तर ह्या पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आता एका चाळणीमध्ये ह्या शेंगा ज्या आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर आता ह्या शेंगा ज्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत आणि इथे पाणी जे आहे ते आपण ह्या पाण्याचा वापर करणार आहोत. जर जास्त पाणी असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या डाळीमध्ये वापरू शकता हे पाणी, किंवा मग त्याचं सूप तयार करून घेऊ शकता. आता शेवग्याची शेंग जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने सुटी करायची आहे आणि यानंतर ह्याच्या बिया ज्या आहेत त्या बघा कवळ्या बिया आहेत, त्यामुळे बियांसकटच आपल्याला ह्याचा गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी असा हा गर काढून घेणार आहे. तुम्ही ह्या शेंगा मॅश करून पण हा गर काढून घेऊ शकता. बरेच जण शेवग्याची शेंग खाताना त्याच्या बिया काढून टाकतात आणि मग शेवग्याची शेंग खातात, पण ह्या बियांमध्ये पण भरपूर जीवनसत्व असतं, त्यामुळे ह्या बिया ज्या आहेत त्या फेकून न देता ह्या देखील आपल्याला खायच्या आहेत. त्यामुळे बियांसकटच आपण हा गर काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हा सर्व गर आता ह्या शेंगांमधून काढून घेणार आहे. पहा, अगदी मस्त हा गर निघालेला आहे. आता इतका गर आपण हा काढून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जे सालं उरलेली आहेत ते आपण फेकून देणार आहोत, कारण ह्यामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे. हा चोथा आहे. तर अशा पद्धतीने मी हा गर काढून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ह्याला बारीक करून घेऊया. एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्या रेषा वगैरे राहणार नाहीत. तर इथे मी हा गर जो आहे तो मस्त असा स्मूथ करून घेतलेला आहे आणि एका परातीमध्ये आपण ह्याला काढूया. सर्व गर मी इथे काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी घालून हा गर आपण काढून घेऊ, म्हणजे कुठलाच गर जो आहे तो वाया जाणार नाही. आता इथे वापरलेलं पाणी जे आहे ते आपण बाजूला करून ठेवलेलं पाणी जे होतं तेच वापरायचं आहे, वेगळं पाणी नाही घ्यायचं. आणि हे पाणी जे आहे ते आपण यामध्ये घालूया. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ एकदा. पहा, इतकं स्मूथ आपल्याला हे करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गुठळ्या असता कामा नये. तर आता हा गर जो आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये काही आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी सर्वप्रथम घेतलेलं आहे मीठ. तर मी इथे सैंधव मीठ वापरलेलं आहे. तुम्ही रेग्युलर कुठलंही मीठ वापरू शकता जे वापरता. आलं लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे एक चमचा. यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धणा पावडर घेतलेला आहे, पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि इथे ओवा घेतलेला आहे मी पाव चमचा. यानंतर पाव चमचा मी हळद घेतलेली आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा वापरू शकता. यामध्ये गरम मसाला पण तुम्ही वापरू शकता, चिली फ्लेक्स वापरू शकता, पण मी आलं लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे त्यामुळे दुसरे कुठले मसाले वापरलेले नाही आहेत. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर गव्हाचं पीठ जे आहे ते आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला दीड कप पीठ घेणार आहे. तर एक कप पीठ मी इथे घेतलेलं आहे, पुन्हा अर्धा कप पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि दीड कप पीठ आपण सर्वात प्रथम मळून घेऊया. जर आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये आपण पीठ अजून घालू शकतो. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आता मी हे पीठ जे आहे ते मस्त असं मळून घेते. पीठ आपल्याला चपातीच्या पिठासारखंच पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये लागेल तसं आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर आता सध्या दीड कप पीठ आपण इथे वापरलेलं आहे. आता पुन्हा आपण थोडंसं पीठ यामध्ये वापरणार आहोत, कारण हे मला सैल वाटते.
तर अर्धा कप पीठ मी इथे पुन्हा वाढवलेलं आहे, म्हणजे एकूण दोन कप पीठ इथे झालेलं आहे. आता हे मस्त असं आपण मळून मळून पीठ तयार करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा जो वापर आपण करणार आहोत तो आपण जे शिल्लक ठेवलेलं पाणी आहे तेच पाणी इथे वापरायचं आहे. त्याच पाण्याचा वापर करत करत मी इथे हे पीठ मळून घेणार आहे. अगदी स्मूथ मस्त असं पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. पीठ जितकं तुम्ही छान मळणार तितकंच तुमचा पदार्थ जो आहे तो चांगला बनेल, त्यामुळे पीठ छान मळून घ्यायचं. आता इथे मी मस्त असं मळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा ह्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आता पुन्हा मस्त असं मळून घेते. बघा किती स्मूथ असं हे पीठ तयार केलेलं आहे. अगदी मस्त हे पीठ तयार झालेलं आहे. आणि आता आपलं हे पीठ जे आहे ते चांगलं मळून झालेलं आहे. तर ह्याला आपण झाकून दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं, म्हणजे मग ते अजून मस्त असं फुलून येईल आणि आपला नाश्ता जो आहे तो छान असा तयार होईल. तर ह्या गोळा तयार करून घ्यायचा आणि ह्यावर आपण आता काहीतरी झाकण ठेवून देऊया. तर ह्या शेंगांमधलं पाणी जे आहे ते मी वापरलेलं आहे. आता तीन चार चमचे पाणी उरलेलं आहे, त्याचा वापर तुम्ही सूप म्हणून करू शकता किंवा मग वरणमध्ये तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तर आता हे पीठ जे आहे ते दहा ते पंधरा मिनटं मी चांगलं रेस्ट करायला ठेवून दिलं होतं आणि आता पुन्हा थोडंसं हाताला तेल लावून हे मळून घेते एक एखाद मिनिटभर. चांगलं हे मळून घेतलेलं आहे, आता स्मूथ झालेलं आहे. आता ह्याचे छोटे गोळे तयार करून आपण घेऊया. तर इथे आपण ह्याचा आज पराठा तयार करणार आहोत. तर या पद्धतीचे गोळे मी तयार करून घेते. तुम्ही लहान मोठे कसे पण गोळे तयार करून घेऊ शकता. आता गव्हाचं सुकं पीठ मी इथे घेतलेलं आहे, त्यामध्ये हा गोळा जो आहे तो मस्त असं घोळवून घेतलेला आहे. आता याची एक छोटी चपाती आपण लाटून घेऊ. ही चपाती लाटून घेतली की ह्यावर तेल लावायचं. तेल किंवा तूप तुम्ही काहीही वापरू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. चांगलं पसरवून घ्यायचं आणि ह्याचा आपण आता पराठा तयार करणार आहोत. सुकं पीठ ह्यावर भुरभुरायचं, थोडंसं पसरवून घ्यायचं हातानेच आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तुम्ही पिठामध्ये पण वापरू शकता, पण मी अशा पद्धतीने ही कोथिंबीर घातलेली आहे. आता थोडंसं लाटणीने लाटून घ्यायचं आणि वरून थोडंसं पीठ घालायचं आणि ह्याचं असा फोल्ड तयार करून घ्यायचा. वरून पण थोडंसं तेल लावायचं आणि थोडंसं पीठ लावायचं सुकं आणि ह्याचा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा. हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि ह्याचा आपल्याला आता पराठा तयार करून घ्यायचा आहे. अगदी मस्त पराठे हे तयार होतात, अगदी स्मूथ आणि चविष्ट, शिवाय हेल्दी आहेत. तर मुलांना तुम्ही टिफिनला हा पराठा देऊ शकता, दोन्ही वेळच्या जेवणासाठी तयार करून घेऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. तर हे पराठे अतिशय स्वादिष्ट लागतात.
पराठा तुम्ही नुसता खाला तरीसुद्धा छान लागतो, दहीसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग भाजीसोबतही खाऊ शकता. मस्त लागतात हे पराठे, तुम्ही एकदा जरूर ट्राय करून पहा. तर आता मी हा त्रिकोणी तयार केलेला आहे, गोल पण बनवू शकता. तुम्हाला ज्या आकारात आवडेल त्या आकारात तुम्ही हा पराठे लाटून तयार करून घेऊ शकता. तर इथे मी असा त्रिकोण तयार केलेला आहे. आता हा मस्त पराठा आपला तयार झालेला आहे. जास्त जाडही नाही करायचा आणि जास्त पातळही नाही, ह्याची जाडी तुम्ही पाहू शकता. तर इथे आपला हा पहिला पराठा मस्त असा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे ठेवून देते आहे आणि याच पद्धतीने बाकीचे पराठे तयार करून घेते. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि ते तेल पसरवून घ्यायचं. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि यानंतर हा पराठा तव्यावर घालायचा. आता दोन्ही साईडने खरपूस मस्त असं शेकून घ्यायचा. खूप सुंदर पराठे तयार होतात, अगदी तुमच्या मुलांना आवडेल. घरातले सगळेच हा पराठा खाऊन खुश होतील. शिवाय हेल्दी पराठा आहे. सध्या बाजारात भरपूर शेंगा आलेल्या आहेत आणि त्या स्वस्त आहेत, तेव्हा नक्की हा पराठा ट्राय करून पहा. अगदी सुंदर मस्त लागतो. एक बाजू चांगली खरपूस तयार झाली की उलट करा आणि पुन्हा त्यावर तेल किंवा तूप काही तुम्ही यावर लावू शकता. तर मी इथे तेल लावते. या व्यतिरिक्त तुम्ही शेवग्याच्या शेंगापासून कुठले पदार्थ तयार करता कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मस्त हा पराठा आपला तयार झालेला आहे, छान फुललेला आहे आणि एकदम सॉफ्ट हा पराठा तयार झालेला आहे. बघून तोंडाला पाणी सुटेल असा मस्त पराठा आपला तयार झालेला आहे आणि आता गरमागरमच मस्त याला आपण सर्व करायचा आहे. तर इथे मस्त हा खरपूस पराठा आपण तयार करून घेतलेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा किती सुंदर पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सगळे पराठे आता तयार करून घेणार आहे. आजचा शेवग्याच्या शेंगांचा पराठा तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. बघा मस्त असे फुललेले आहेत, सॉफ्ट तयार झालेले आहेत, त्याला भरपूर लेयर्स आलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व हे पराठे आता तयार करून घेतलेले आहेत. घेतलेल्या साहित्यापासून मी नऊ पराठे तयार केलेले आहेत. एकदम सॉफ्ट हे पराठे तयार झालेले आहेत. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील असा मस्त हा पराठा तयार झालेला आहे. पहा ह्याला भरपूर लेयर्स पण आहेत. मस्त सॉफ्ट असे हे पराठे तयार झालेले आहेत. एकदा जरूर ट्राय करून बघा. तर इथे मी ह्याला दहीसोबत सर्व करते आहे. दहीसोबत हा पराठा छान लागतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.